एका दादाने कमेंट केलेली की मेंढरं मुरघास वगैरे खातात का? तर कसं आहे की आता तुम्हाला समोर मी दाखवते मुरघास वगैरे खाताना. ह्यांना एका वर्षातनं मुरघास घातलेला आहे. गेल्या वर्षी पावसात मुरघास मी विकत आणून घातलेला आणि आता ह्या वर्षी स्वतः थोडाफार बनवलेला आहे. जास्त नाही पण थोड्या प्रमाणात बनवला आहे. पण ते पण कसं आहे की आपला तेवढा पैसा वाचलेला आहे, त्यामुळे स्वतः बनवलेल्याचा आनंद आहे. आणि हा बघू शकता मुरघास, हा मुरघास तुम्ही बघू शकता कसा आहे. आणि हा मक्याचा मुरघास आहे, कारण की मक्याचा मुरघास खूप चांगला असतो मेंढरांसाठी वगैरे, त्यामुळे मग आम्ही ह्याला मक्याचा मुरघास घातलेला आहे. आणि एक वर्षाने घातला आहे तरी पण जे त्यांची जी चव आहे ती त्यांच्या तोंडाला तशीच आहे, त्यामुळे ती आवडीने खात आहे. कारण की आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम मुरघास घातलेला त्यांना विकत आणून, तेव्हा त्यांना माहीत नव्हतं की मुरघास वगैरे कसला असतो, तर त्यांनी खायला थोडंफार नाटक केलेलं. नंतर जेव्हा त्यांना सवय लागली त्यावेळेला त्यांनी तो मुरघास खायची सुरुवात केली. पण आता आम्ही ह्यांना म्हणजे असं वाटलं की ही परत नाटक करतायत का काय, असा एक अंदाज होता आमचा. पण ह्यांना घातल्याच्या नंतर मात्र तो अंदाज आमचा चुकला आहे, कारण की त्यांना मुरघासाची चव माहिती होती म्हणून त्यांनी लगेच टाकल्या टाकल्या खायची सुरुवात केलेली आहे. आणि ही जी नवीन कोकरं आहेत, ह्या नवीन कोकरांना तर मुरघास काय आहे ते माहीतच नव्हतं, त्यामुळे तीही आवडीन खात आहेत. म्हणून असं झालंय की मुरघास आपला फायदेशीर झालेला आहे ह्या वर्षी पावसात केलेला. आणि मग मेंढरं आपली आवडीन खात आहेत, लहान कोकरं आवडीन खात आहेत, त्यामुळे खूप बरं वाटतंय. आणि स्वतः बघू शकता मुरघास घातलेला आहे तो कशा प्रकारे ती खात आहेत आवडीने. आणि जसं म्हणजे टाकलंय आम्ही मुरघास वगैरे, त्यांनी सुरुवात केली खायची, आवडीने खातात मुरघास. त्यामुळे मुरघास असणं हे गरजेचं आहे आपल्याला. आणि सर्वात पाखरे आमचा हा बघू शकता, हा पाखरे आहे आणि ह्याच्यासाठी सगळ्यात उत्तम झालेला आहे, कारण की त्याला सोडते वेळीच बिचारायला एवढा टेन्शन यायचं की आता सोडतायत, खाऊ की नको. खूप म्हणजे त्याचं असंच व्हायचं की मला जायचंच नाही पावसातनं, त्यासाठी त्याचं खूप बरं झालेलं आहे. आता तो उभा राहिलेला आहे, पण मगाशी अक्षरशः तो गव्हाणीमध्ये झोपून खात होता. जेव्हा मी जवळ आली त्याच्या फोटोसाठी त्यावेळेला मात्र तो उठलेला आहे, म्हणजे इतका त्याला आनंद झालेला आहे. आणि कसं आहे ना की हे जे आपण मुरघास वगैरे घातलेला आहे, आता हा ज्या आवडीने मुरघास खात आहेत, हा बघा, ह्याची ही एक सवयच आहे की गव्हाणीमध्ये डायरेक्ट उडीच मारायची, पण तरी पण आम्ही त्याला बाहेर वगैरे काढतो. पण मक्याचा मुरघास असेल तर आवडीने खातात, जर समजा नेपियरचा मुरघास असेल तर ती आवडीने खात नाही. त्याची जी दांडकं वगैरे असतात ती तशीच राहतात. हे मागच्या वर्षी अनुभव आलेला आहे.
आणि कसं आहे ना की हे आपल्याला मेंढरं बोलतात ना, शिकवतात ते. ह्या असं आहे की गेल्या वर्षी आम्ही विकतचा मुरघास आणलेला. मुरघास जेव्हा ह्यांना घातलेला विकतचं, त्यावेळेला ह्यांचं जे बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे ते बदलायला लागलं, चांगलं दिसायला लागलं, वजन वगैरे खूप छान वाटलं. आणि मग कसं झालं की असं वाटलं की हा मुरघासचा रिझल्ट आहे तो खूप चांगल्या प्रकारे आहे. मग मुरघास आपण विकत आणतोय ते आपले पैसे जात आहेत, मग ह्याच्यासाठी स्वतः मुरघास केला पाहिजे. त्यामुळे ही रिस्क घेतलेली की फर्स्ट टाइम आम्ही मका लावलेला. थोडीशी नुकसान झाली आमची, नाही झाली असं नाहीये, पण तरी पण त्यातनं एक आनंद झाला की जो काही आपण मुरघास करू शकलो तो आज आपल्या मेंढरांसाठी कामाला येतोय. मग आस्ते आस्ते जेव्हा हा व्यवसाय करतो त्यावेळेला आपल्याला आस्ते आस्ते हे अनुभव येत जात आहेत की आपल्या मेंढरांसाठी काय गरजेचं आहे, काय आवश्यकता आहे त्यांना, ते सर्व आपल्याला सांगत असतात वेळेनुसार. तशीच आपली जी लहान कोकरं आहे ज्यांना काहीच माहीत नव्हतं मुरघासाचं, ती सुद्धा खूप आवडीने मुरघास खात आहेत. आता हे आमचा जो लहान कोकरू आहे ते गव्हाने उडी मारून खात आहे आणि ह्याला आम्ही आता बाहेर सोडतो ज्याने तो बाहेर खाईल. आणि कसं आहे ना की जेव्हा आपण आता हा मुरघास वगैरे घातलेला आहे, आवडीने वगैरे खात आहेत, आपल्याला पण आनंद होतोय की आपण जे कष्ट केले त्याचा जो हा रिझल्ट येतोय तो सगळ्यात म्हणजे आनंददायक आहे हा बघणं. म्हणून ह्यासाठी आम्ही हा फर्स्ट टाइम घातलेला जो मुरघास आहे, विकत आणून घालण्यात आणि जो स्वतः करून घालतो त्याच्यात खूप फरक येतो. कारण की जसं हॉटेलचं जेवण आणि स्वतः केलेली मस्त चटणी भाकरी असली ना तरी ती खाल्ल्यावर पोट भरतं. तशी ही एक गोष्ट झालेली आहे की खूप आवडीने खात आहेत. आणि आमची मेंढरं असं झालंय की जरा पण वाया घालवत नाही. गव्हाणी अक्षरशः खाली होत आलेली आहे. मग अशाने घाला. आणि खास करून आमच्या जो आमचा पाखरे आहे त्याच्यासाठी सर्वात उत्तम झालेलं आहे. त्याला भिजायचं नाहीये, काहीच नाहीये. पण हे कसं झालं माहितीये का, गेल्या वर्षी आम्ही विकतचा जो मुरघास आणलेला, ह्या वर्षी आम्ही थोडाफार बनवलेला बोलली. तसाच एक गोष्ट म्हणजे ह्यांना जो होणारा त्रास आहे, रानात अमाप चारा आहे, अजिबात कशाचाच टेन्शन नाही, जिकडे तिकडे बघाल तिकडे हिरवच हिरवं आहे. पण जो हिरवा आहे ते हिरवं खायला गेल्यावर त्यांना भरपूर आपण चारा वगैरे घालू शकतो, पण जेव्हा त्यांना चारा खात असतात त्यांना होणारे त्रास जसं कानीट वगैरे चावणं, परत आमच्याकडे रानात सोंडे बोलतात तिकडची लोक, ते टोकदार असे मच्छरसारखे असतात, मोठे असतात, ते चावले की तो जे रक्त पितात ते वेगळा त्रास आहे. मग अशा ज्या त्रास काही आहेत त्या त्रासामुळे म्हणजे सतत ती चरत असल्यावर त्यांच्या हात जे पाय आहे सतत कंटिन्यू चालत असतात. इथे थोडंसं खाणार, पळत जाणार दुसरीकडे. का पळतात की हिथं चावतंय म्हणजे तिथे चावणार नाही, तिथं चावतंय म्हणजे तिथे ह्यासाठी ते खाण्याकडे फोकस जो असतो तो कमी प्रमाणात असतो आणि धावण्याचा जो असतो तो जास्त प्रमाणात असतो. हे सर्व आता बघतोय. आणि त्याच्यानंतर मग आणि काल तर आपल्या पाखऱ्याला थोडंसं दुखापत पण झाली एका पायाला, आणि कानिटांचा पण त्रास होतोय. मग ते जे कानीट वगैरे चावला, त्याचं रक्त वगैरे बघून थोडंसं बेकार वाटलं की आपण जे आहे ना खायला वगैरे घालतोय त्याचा फायदा काय आहे? जर त्यांचा असा रक्त वगैरे जात असेल तर काहीच फायदा नाही आपण त्यांना असं चांगलं खायला वगैरे घालून आणि त्यांची काळजी करून तर अजिबात आपला फायदा नाही आहे. त्यासाठी आम्ही आजपासून मेंढरं सोडायची बंद केलेली आहे. जो मुरघास आहे तो ह्यांना घालणार आहोत आणि आपला सुका चारा सोबत आहेच. मग अशी काळजी प्रत्येकाने आपल्या मेंढरांची घेणं खूप गरजेचं आहे. आणि कसं आहे ना की आमच्या भागाकडे जे कांटांचा वगैरे त्रास आहे तो काय असं नाही आहे की सर्वांकडेच असणार आहे. प्रत्येकाकडे प्रत्येकाची वेगळी कारणं असतात, वेगळा त्रास असतो. मग ज्याचा जो भाग आहे त्याचा तो त्रास त्याला माहिती असतो आणि त्या त्रासाप्रमाणेच आपण त्याच्यावर उपाय केला पाहिजे. आणि आता बघू शकता, म्हणजे आम्हाला असं वाटलेलं की आता मुरघास खायला नाटक करतील, वाया घालवतील आणि आपण एवढी मेहनत केलेली आहे त्याच्यावर म्हणजे कसं नुकसान होऊ नये त्यासाठी आम्ही बघा बघू शकता गव्हाणीचा हे इथपर्यंत आम्ही घातलेला होता आणि अक्षरशः आता गव्हाणी खाली झालेली आहे. गव्हाणीत आता थोडंफारच शिल्लक राहिलेलं आहे. मग आता आनंद झालाय की एवढ्या म्हणजे आवडीने खात आहे. पण हा आवडीने खायचं कारण म्हणजे मक्याचा मुरघास आहे म्हणून. जर समजा नेपियरचा मुरघास असता तर थोडाफार का म्हणजे थोडा जास्त प्रमाणात पण वाया घालवतात हे लोक, सहसा आवडीने एवढे खात नाहीयेत. कारण की आम्हाला luck by chance first time मुरघास मक्याचा आणलेला आणि सेकंड टाइम जेव्हा मुरघास आणलेला त्यावेळेला मक्याचा न असता, म्हणजे तिकडून मक्याचा म्हणून आम्हाला दिला, पण घरी आल्यावर जेव्हा पिशवी ओपन केली घातलेला त्याच्यानंतर अंदाज आला की बघितलेला वगैरे तेव्हा माहीत पडला की हा मक्याचा नसताना नेपियरचा मुरघास आहे. आणि हे बघा परत शिरलेला आहे. अक्षरशः मेंढ्या ज्या मोठ्या आहेत त्या त्याला ढकलतायत तरी पण तो जातोय. आता मी त्याला बाहेर काढलेलं होतं, पण ह्याची जी रग आहे ती म्हणजे कशी, हा दाखवत आहे की मी मेल आहे. हा पण मेल आहे, जो आगाव आहे तो पण मेल आहे. आणि ती मोठे मेल आहे त्यांना काय होतंय, आतमध्ये येते वेळी थोडासा त्रास होतो, अटकून बसतात, त्यामुळे ते रिस्क घेत नाहीयेत. आणि ज्या फिमेल आहेत त्या व्यवस्थित तिथे खात आहेत, त्यांचं काहीही टेन्शन नाहीये. फक्त जो हा मेल आणि तो मेल आहे ते दोघंच आगाव आहे, सगळ्यात जास्त तो आहे. हा काय करतो, डायरेक्ट गव्हाणींमध्ये उडी मारतोय. ठिकाणं मेंढ्यांनी ढकलल्या तर तिकडे गेलेल्या आहे, आता तिकडच्या ढकलतील तेव्हा तो बाहेर निघणार आहे. पण असू द्या, चालू द्या, ते एकमेकांमध्ये चालत राहते, ढकलत राहत आहेत आणि बाहेर काढत राहत आहेत. मग असंच चालू आहे. आणि आमचा जो मुरघास आज घातलेला आहे त्याचा खूप आनंद आहे आणि आपली मेंढरं ही खूप चांगल्या प्रकारे खात आहे.